चौगाव नदी परिसरात नागरिकांसाठी खबरदारीची सूचना. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चौगाव नदीचा जलप्रवाह प्रचंड वाढला आहे. त्यामुळे नदीच्या पुलांवरून आणि काठावरून पाणी पाहण्यासाठी जाणा या नागरिकांनी अत्यंत खबरदारी बाळगावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्रशासनाचे नागरिकांना सूचना. कृपया नदीच्या पुलांवर जाऊन पाण्याचा प्रवाह पाहण्याचा प्रयत्न करू नका. पाण्याचा वेग अनपेक्षित आणि धोकादायक आहे. नदीच्या काठावर जाणे, अंघोळ करणे किंवा पाण्यात उतरणे टाळा. लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि महिलांनी विशेष काळजी घ्यावी. वाहनचालकांनी पाण्याखाली गेलेल्या रस्त्यांवरून किंवा पुलांवरून प्रवास करू नये. जर पाणी आपल्या घराजवळ येत असेल तर सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याची तयारी ठेवा. कोणतीही अफवा पसरवू नका आणि फक्त अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवा. स्टार आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क. स्थानिक आपत्ती व्यवस्थापन पथक व प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. नदीकाठच्या गावांमध्ये प्रशासनाने खबरदारीचे उपाय सुरू केले आहेत. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करण्यात आले आहेत. तहसील कार्यालय, तळोदा, शून्य दोन पाच सहा सात दोन तीन दोन तीन सहा सात. स्टार सावधगिरी बाळगा, सुरक्षित राहा. पाण्याचा प्रवाह पाहण्यात उत्सुकता असली तरी जीवाची काळजी घ्या. थोडीशी असावधता मोठा अपघात घडवू शकते. कृपया स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारीने काळजी घ्या. SK Public Voice न्यूजसाठी तळोदा प्रतिनिधी वशीम कुरेशी यांचा खास रिपोर्ट.